नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
मतिमंद व्यक्तीचे अपहरण करून दोन वर्षे वेठबिगारी, खेड पोलिसांत गुन्हा दाखल. खेड तालुक्यातील कडूस येथून अडीच वर्षांपूर्वी प्रवीण उर्फ नागेश मधुकर टोके, वय त्रेचाळीस वर्षे, या मतिमंद व्यक्तीचे अपहरण करून त्याला सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील अंदोरी येथे एका व्यक्तीकडे सोडण्यात आले होते. या प्रकरणी बंडू सहाद्दू साळुंके, राहणार वडगाव पाटोळे, तालुका खेड, सचिन रघुनाथ चव्हाण, राहणार कडूस, तालुका खेड आणि दोन अनोळखी व्यक्तींविरुद्ध खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खेड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तेवीस एप्रिल दोन हजार तेवीस ते वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत प्रवीण टोके याला डांबून ठेवण्यात आले. त्याच्याकडून गुलामाप्रमाणे वागणूक देत वेठबिगारी करवून घेण्यात आली. यामध्ये गायीचा गोठा साफ करणे, सरपण आणि गवत आणणे, गायींना पाणी पाजणे अशी कामे जबरदस्तीने करवून घेतली गेली. काम न केल्यास त्याला मारहाण करून पाठीवर, हातावर आणि कानावर गरम सळईने चटके देण्यात आले. प्रवीण यांचा भाऊ प्रदीप मधुकर टोके, राहणार गुंजवठा, चास, तालुका खेड, यांनी खेड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पुढील तपास खेड पोलीस करत आहेत. प्रतिनिधी अपुर्वा धायबर सोबत Thalak ghadamod.